नमस्कार मंडळी, welcome back to my channel, ज्याचं नाव आहे Nikita Jadhav Art. नवीन आठवडा सोबत नवीन व्हिडिओ. तर आज पण मी तुम्हाला cardboard पासून दोन DIY गोष्टी बनवून दाखवणार आहे. एक आहे wall decor आणि दुसरी आहे home name plate. माझी तब्येत बरी नसल्यामुळं मी काल व्हिडिओ अपलोड नाही करू शकले, तुम्हाला आवाजावरून समजतच असेल. तर त्याच्याऐवजी आपण आज व्हिडिओ अपलोड करत आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील, माझ्या क्राफ्ट आयडियाज आवडत असतील तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा, कारण तुमच्या कमेंट्स, तुमचा सपोर्ट असल्याशिवाय आपलं चॅनेल ग्रो करू शकत नाही. मराठीमध्ये खूप कमी क्राफ्ट चॅनेल्स आहेत, तर आपणच आपल्या लोकांना सपोर्ट करायचा असतो. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मी ते कसं बनवलं आहे. आणि हा व्हिडिओसुद्धा अगदी झिरो कॉस्ट DIY आहे. तुम्हाला खूप कमी गोष्टींमध्ये तुम्ही बनवू शकता wall decor. आणि तो wall decor किंवा ती नेम प्लेट पहिल्यांदा बघितल्यानंतर कुणालाही समजणार नाही की हे घरी बनवले किंवा DIY आहे. खूप रिच आणि कॉस्टली लुक देणारा DIY आहे हा. तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की पहा. चला तर पाहूया क्राफ्ट नंबर 1. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे cardboard घेतला आहे आणि आता त्या cardboardचे 3 भाग करून घेणार आहे. उभे 25 सेंटीमीटर आणि आडवा 10 सेंटीमीटर असे मी 3 पार्ट करून घेतलेत cardboardचे, तुम्ही बघू शकताय. आणि आता त्या cardboardच्या कडा आपल्याला व्यवस्थित करायचे आहेत, त्याच्यासाठी मी फेविकॉल मध्ये पाणी मिसळून ते असं न्यूजपेपरवरती लावून घेतलं आहे आणि तो न्यूजपेपर मी त्या कडांवर चिटकवणार आहे. बघू शकताय तुम्ही, ज्या आपल्या रफ कडा आहेत त्या न्यूजपेपर चिटकवल्यानंतर एकदम स्मूथ होऊन जातील, म्हणजे आपल्याला एकसारखा इफेक्ट मिळेल. इथे मी ॲक्रेलिक कलरमधला ब्राऊन कलर आणि त्याच्यात थोडासा ब्लॅक कलर मिक्स करून घेतला आहे, म्हणजे आपल्याला लाकडासारखा कलर बनवायचा होता मला, म्हणून मी ते 2 कलर मिक्स केलेत. ओरिजिनल ब्राऊन कलर दिला असता तर तो तितका इफेक्टिव्ह दिसला नसता. बघू शकताय तुम्ही, आपल्याला वुडन कलर जो म्हणतो, वुडन टेक्स्चर, तर तसं दिसतंय तो कलर. आता मी इथं तिन्ही cardboard एकसाथ चिटकवून घेते सेलोटेपच्या मदतीने, कारण आपल्याला त्याच्यावरती जो प्लेन cardboard असतो तशी डिझाईन बनवायची आहे. पण ते चिटकवून घेतल्यानंतर आपल्याला डिझाईन बनवणं किंवा त्याच्यावरती पेंटिंग करणं इझी जाईल, म्हणून मी इथं सेलोटेपनी चिटकवून घेतलं आहे. तुम्हाला जर वेगळी डिझाईन बनवायची असेल आणि क्रिस क्रॉसमध्ये जर चिटकवायचं असतील cardboard तर तशाही पद्धतीने तुम्ही चिटकवू शकताय.
वेगवेगळ्या शेपमध्ये वगैरे. मला इथं एकसारख्याच पॅरललमध्ये लावायचं होतं, म्हणून मी ते सेलोटेपनी एकसारखं जसा त्याचा पूर्ववत शेप होता तसंच मी ते चिटकवून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला पलटी करून ह्याच्यावरती पेंटिंग करणार आहे ब्लॅक कलरनी. इथं मी काय बनवलं आहे हे तुम्हाला अगदी एंडिंगला समजेल. पहिल्यांदा तर मी एक खांब असा पेन्सिलने ड्रॉ करून घेतला आहे. तुम्हाला इथं पेन्सिलचं स्केच दिसत नसेल. आता त्याला ब्लॅक कलरने मी फिलअप करून घेते आउटलाईन काढून. तुम्ही डिरेक्टली कलरने सुद्धा करून घेऊ शकताय, पण मला पेन्सिलने करणं इझी वाटलं आधी, म्हणून मी आधी पेन्सिलनं करून घेतलं. आणि इथं मी आता पक्षाचा शेप बनवते. तो काही शेप मला पेन्सिलनी ड्रॉ करून घ्यावा नाही लागला, म्हणजे थोडीफार पेंटिंग चांगली असल्यामुळे 0 साईजच्या ब्रशनी आणि ब्लॅक कलरनी मी तो पक्ष्यांचा आकार काढून घेते. तुम्ही ह्याच्याऐवजी, ह्या पेंटिंगच्या ऐवजी जर तुम्हाला मंडाला पॅटर्न वगैरे काढायचे असतील किंवा अजून कोणतं वेगळं ड्रॉइंग काढायचं असेल तरी तुम्ही काढू शकताय. पण मला हे पेंटिंग खूप ठिकाणी बघायला मिळालं, त्यामुळे मला हेच ड्रॉइंग करायचं होतं. आणि बॅकग्राऊंडला आपण कुठलाही कलर देऊ शकलो असतो, पण मला वुडन बेसवरती किंवा वुडनसारखं दिसणारं स्ट्रक्चर हवं होतं आणि त्याच्यावरतीच पेंटिंग करायचं होतं, म्हणून मी ब्राऊन कलरवरती नंतर ब्लॅक कलरनी पेंट केले. तुम्हाला ब्राऊन कलरवरती व्हाईटने जरी करायचं असेल तरीसुद्धा ते खूप सुंदर दिसतं. पण कसं अंधार झाल्यानंतर जनरली आपल्याला सगळ्या गोष्टी ब्लॅकच दिसतात, सो मला तसंच ते बनवायचं होतं, म्हणून मी त्याला ब्लॅक कलर केलेला आहे. तर तुम्हाला जर व्हाईटमध्ये करायचं असेल तर तुम्ही व्हाईट करू शकता, तेही कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. इथे बघू शकताय मी 0 नंबरच्या ब्रशने पक्षाचा शेप कसा काढायचा ते दाखवलं आहे, म्हणजे तुम्हाला इझी पडेल. आणि मी लव बर्ड्स किंवा वेगवेगळ्या शेपमध्ये, वेगवेगळ्या साईजमध्ये, वेगवेगळ्या डिरेक्शनला तोंड करून बसलेले पक्षी काढलेले आहेत. तर त्याच्यामुळं कसं आपल्याला एक रिअलिस्टिकवाला लुक येईल. इथं मला नंतर फक्त पक्षी काही छान वाटले नाहीत, म्हणून मी त्यांना खाली बल्बसुद्धा काढलेले आहेत. किती सुंदर दिसतंय पहा. आता वळूया क्राफ्ट नंबर सेकंडकडे. इथे मी सिम्पल cardboard घेतलेला आहे, आयताकृती, तुम्ही कितीही साईजचा घेऊ शकता. त्याला पहिल्यांदा मी रेड कलर देते.
जो आपला ॲक्रेलिक कलर असतो तो ॲज it is me original colour use केला आहे. तर रेड कलर का रेड आणि केसरी, तर आपल्याकडं हिंदू धर्मामध्ये किंवा इवन भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये रेड आणि ऑरेंज वगैरे कलर हे धार्मिक मानले जातात. सो मला home name plate बनवताना त्याच्यामध्ये तेच कलर यूज करावे असं वाटलं, म्हणून मी रेड कलरचं कॉम्बिनेशन आणि केसरी कलरमध्ये हे नेम प्लेट रंगवून घेतले. नंतर मी एक छोटीशी चौकोनी आकारात एक cardboard कट करून तोही कलर करून घेतला आहे. आणि इथे मी राऊंड शेपमध्ये आरसा जो भेटतो, मिरर म्हणतो आपण, तो सेंटरला चिटकवून घेतला आहे थोड्या वरच्या साईडला. आणि त्याला असे जे चौकोनी आकाराचे ट्रायंगलमध्ये जसा चौकोन दिसतो त्या आकाराचे जे मिरर आहेत ते मी लावून घेते. ते मिरर लावून एक राऊंड राऊंड असा पॅटर्न बनवून घेणार आहे मी त्या मिररचा. आता बघूया आपण तो पॅटर्न कसा दिसतोय. मी ॲक्च्युली हे एका सिरियलमध्ये पाहिलं होतं की त्यांच्या भिंतीवरती असं खूप मोठं आरशांचं wall decor असतं, तर मी त्याच शेपमध्ये इथं छोटंसं डेकोरेटिव्ह एक कॉर्नर बनवायचं ठरवलं आहे. तर मी खूप रेफरन्स इमेजेसमध्ये किंवा रेफरन्स व्हिडिओमध्ये बघितलं की आपल्याला ग्लासची बॉटल लावून त्याच्यामध्ये फ्लॉवर्स किंवा थोडंसं ग्रीनरी ॲड करता येईल. पण ते जे लोक जॉबला जातात किंवा ज्यांना रोज मेंटेन करणं शक्य नसतं तर त्यांच्यासाठी असे डेकोरेटिव्ह कॉर्नर्स बनवणं सोयीस्कर पडेल. तर त्याच्यासाठी मी हे आरसे घेतलेत. तुम्हाला इथं एक आयडिया देते, जर तुम्हाला असे आरसे मिळत नसतील किंवा घ्यायचे नसतील तर घरी CD player असतो आपल्या, तर तो CD player हव्या त्या शेपमध्ये कट करून आपण असे मिरर मिळवू शकतो. तर मला ते थोडंसं फक्त मिरर अपुरं अपुरं वाटत होतं, म्हणून मी इथं हाफ कट पर्ल जे असतात तर ते यूज केलेत. पण ते कसे यूज केलेत की आतमधल्या साईडला जो मिरर आहे तर त्याच्यावरती ते चिटकवलं आहे. आता आपण जो cardboardचा पीस एक चौकोनी कलर करून घेतला होता तो आपण इथं चिटकवणार आहे त्याच्या खाली. तर तो कशासाठी चिटकवणार आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला मी सांगेन. माझ्याकडं एक लेस होती मोरपंखी कलरची, तर ती सेम जेवढ्या साईजची आपल्याला गरजेची होती तेवढ्या साईजचीच उरलेली, तर मी ते तिथं यूज केले.
म्हणजे अगदी उरले सुरल्या सामानापासून मी ही होम नेम प्लेट तयार केलेली आहे. तर बघू शकताय खाली किती सुंदर झालरसारखा लुक आला आहे त्याला. आणि आता आपल्याला आपल्या होम नेम प्लेटवरती नाव टाकायचं आहे. मला ही home name plate as simple as possible ठेवायची होती, म्हणून मी इथं फक्त माझं सरनेम चव्हाण आहे सासरचं, तर मी चव्हाण निवास, तुम्ही गुम है किसी के प्यार में सिरियलमध्ये ऐकलं असेल तर तसंच मला सेम टाकायचं होतं. तर मी आधी पेन्सिलनं रेषा मारून घेतल्या, कारण आपल्याला एक साईजमध्ये ते नाव लिहिता येणं इझिली पॉसिबल नाही आहे. तर त्या रेषा मारून मी एक ठराविक डिस्टन्स मेंटेन केलं आणि नंतर त्याच्यामध्ये मराठीत पेन्सिलने जसं शेपमध्ये मला कलर करायचं आहे तर ते लेटर्स मी तिथं लिहून घेतले. आता मी इथं गोल्डन कलर यूज करून जे मी पेन्सिलनी लिहिले चव्हाण निवास, तर ते गोल्डन कलरनी मी पेंट करणार आहे. माझ्याकडे इथं ॲक्रेलिक कलरमध्ये गोल्डन कलर अवेलेबल नव्हता, सो मी जो आपल्याकडं सिम्पल 10-20 रुपयाचे कलर्स असतात तर त्याच्यानी कलर केले. बघू शकताय किती छान उठावदार दिसते ते. तुम्हाला जर एका स्ट्रोकमध्ये जर तिथं व्यवस्थित कलर बसला नसेल तर तुम्ही त्याच्यावरती डबल कोट करून असं ते डार्क बनवू शकता, कारण ॲक्रेलिक कलर हे थोडेसे शायनी येतात आणि त्याच्यावरती आपले साधे कलर बसणं थोडंसं मुश्किल असतं. पण तुम्ही डार्क कलर घेऊन त्याला जर असं डबल कोट केलं तर ते खूप सुंदर दिसतंय. बघू शकताय किती छान वाटतंय लिहिलेलं, अगदी उठावदार दिसते त्या केसरी आणि रेड कलरवरती. माझ्याकडे अशी एक लेस होती अवेलेबल किंवा दोरी म्हणू शकताय, तर मी ते हँग करण्यासाठी मी इथं ती दोरी चिटकवून घेते एक ठराविक अंतरावरती. मला थोडीशी मोठी वरती साईज हवी होती तर मी मोठी घेतली. तुम्हाला छोटी हवी असेल किंवा सिंगल एक दोरा लावायचा असेल तर तुम्ही लावून घेऊ शकता. इथं बघू शकताय मी फेविबॉन्डचा म्हणजे ग्लू यूज करते. तो ग्लू खरंच खूप स्ट्रॉंग आहे. आणि आता आपण इथं दोरी लावून घेणार आहोत ती cardboardला, आणि ते एकदम सिक्युअर राहण्यासाठी मी त्याच्यावरती आणखीन एक जो पातळ cardboardचा तुकडा असतो तो चिटकवून घेते, म्हणजे ती दोरी इझिली निघणार नाही, त्या cardboardसोबत व्यवस्थित स्टिक होईल. म्हणजे आपण हँग केल्यानंतर वारं आलं किंवा काही हललं तर ते पडणार नाही. बघू शकता इथं तुम्ही की कसं ते जॉईन केलेलं आहे. इझिली अगदी, म्हणजे जेव्हा एकदा चांगलं वाळलं ना ते की इझिली निघणारसुद्धा नाही आहे, आणि तुम्ही हँग केल्यानंतर तुम्हाला नंतर सतत त्याच्याकडे बघण्याची गरज पण पडणार नाही. बघू शकता इथं मी तो चौकोन कशासाठी बनवलेला. आपल्या घरी असं म्हणतात की तिन्ही संजेला दारात दिवा लावावा, अंगणात लक्ष्मी येते. तर त्या दिव्यासाठी किंवा पंतीसाठी मी ती छोटीशी जागा सोडली होती तिथं.